नमस्कार, कसे आहात सगळे? तुम्ही तर ठीक असालच, बट मी ठीक नाही आहे. तब्येतीची बँड वाजलेली आहे सध्या तरी. आणि उद्या येते माझी मम्मी माझी जराशी मदत करायला. तशी ती येत नाही माझ्याकडे, तुम्हाला माहिती. येत नाही म्हणजे लांब आहे आणि तिला प्रवास तो जमत नाही एकटीला. बट आता तिला मी इन्सिस्ट करून बोलवलेली आहे, कारण मला गरज आहे तिची खूप जास्त. म्हणजे कामांसाठी नाही, बट एक मॉरल सपोर्टसाठी नक्कीच. सो येस, ती येणार आहे उद्या. आणि ब्लॉग करायची सुद्धा अजिबात माझी इच्छा नाही आहे सध्या. म्हणजे मी आता जवळजवळ आठ दहा दिवस झाले नवीन ब्लॉग शूटच केलेला नाही आहे. तर आता ती आल्यावर बघूया थोडंफार काय होतं आहे का. शक्यता कमीच आहे, बट येस, गॅप पण पडलेला आहे आता आणि ब्लॉगमध्ये. सो बघते मी, कारण मला असा हात उचलून ते कॅमेरा धरायला, फोन धरायला पण मला नकोच वाटते आणि एडिटिंग पण नको वाटते. सो येस, उद्या मम्मी येते, सो बघूया आपण, तेव्हाच भेटूया आणि ब्लॉग झाला तर कंटिन्यू करूया. तर इकडे मस्त मम्मीने आणली होती कोळंबी आणि चालू आहे आमचा कार्यक्रम कोळंबीचा. मस्त मम्मीने सगळं केलेलं आहे. हे बघा मोठी कोळंबी आणि तिकडं चालू आहे भात. सोबतच इकडे फिश, सुरमई, बांगडे आणि थोडेसे बोंबील. तर सुरमई बांगडेच आणलेला आहे जास्त आणि इकडे कोळंबी. सो असं काहीच चालू आहे. सोबत तिचं काम पण चालू आहे लगेच. माझी मम्मी आलेली आहे आणि मस्त आता दोन तीन दिवस मज्जा असणार आहे माझी. जरा मला आराम मिळणार आहे. हॅलो, आज आहे तेवीस नोव्हेंबर, माझ्या मुलीचा, माझ्या स्वराचा बर्थडे. सो आजचा दिवस खूप स्पेशल आहे आणि यस, मला जरी बरं नसेल वाटत तरी मला तिच्यासाठी तर करावंच लागणार आहे. सो तिचे आवडीचे साबुदाणे वडा, साबुदाणा वडा, म्हणजे बऱ्याच गोष्टी आवडतात, बट सकाळी सकाळी आता सुरुवात आणि नाश्त्याला काय करावं, तर मग साबुदाणा वडा करणार आहे. रात्री आम्ही बारा वाजता तिचा केकसुद्धा कापलेला आहे. बट येस, काय माहिती का, तिची इच्छा नाही आहे की मी बर्थडेचा ब्लॉग तिच्या बनवावा. तिचं म्हणणं तू ब्लॉग बनव, पण मला नाही यायचं त्या ब्लॉगमध्ये. तर it's okay, तिची चॉईस. आता मुलं मोठी होत आहे, जबरदस्ती आपण करू नाही शकत. तर तिला नसेल आवडत, थोडंफार बघू पुढे. आता आली तिची इच्छा झाली तर मी घेईलच, बट हा ब्लॉग असणार आहे तिच्या birthday special vlog. Okay, so आता मी साबुदाणा वडा बनवते तिच्यासाठी आणि दिवसाची सुरुवात ही झालेली आहे. सगळ्यांनी तिला विश करा आणि कमेंटमध्ये हॅपी बर्थडे म्हणजे हॅपी बर्थडे लिहा आणि आशीर्वादसुद्धा द्या. सो चला बघूया आता पुढे काय काय होतंय ते.
सो इकडे मी बनवायला घेतलेले आहेत मस्तपैकी साबुदाण्याचे वडे, जे की स्वराला प्रचंड आवडतात, सगळ्यांनाच आवडतात. आणि आज शनिवारसुद्धा आहे, यांचा उपवाससुद्धा आहे. सो म्हटलं चलो होऊन जाईल सगळं. आणि मम्मी आलेली आहे, तुम्हाला माहिती आहे, तर मम्मीने इकडे लाडूची तयारी करायला घेतलेली आहे. तिने सगळं आणलं होतं लाडूसाठी जे काही लागतंय ते सामान, कारण मीच तिला सांगितलं लाडू बनवून नको आणू, इकडे आल्यावर तू बनव. तर मग तिचं ते काम सुरू आहे बाहेर आणि मी इकडे पटापट पटापट मग आता वडे करून घेते. स्वराला तिच्या पप्पांना आधी नाश्ता देऊन घेते. सो येस, हॅपी हॅपी दिवसाची सुरुवात झालेली आहे.
You know.
सकाळचा साबुदाणा वड्यांचा बेत झाल्यानंतर आम्ही स्वराला घेऊन निघालो बाहेर, कारण तिच्यासाठी शॉपिंग करायची होती. माझी तब्येत बरी अस नसल्यामुळे काही जमलंच नाही, त्याच्यामुळे बर्थडेचाच दिवस शेवटी शॉपिंग करण्यात आला आणि झुडिओला मग आम्ही गेलो. त्याच्यानंतर तिला एक छोटीशी ट्रीट दिली. झुडिओच्या शेजारी ग्रीन बेक्स अँड कॅफे आहे, मस्त कॅफे आहे व्हेजवालं. तिथे तिला पिझ्झा वगैरे खाऊ घातला, कारण तिची खूप इच्छा होती. यावेळेसचा बर्थडे तिला बाहेर सेलिब्रेट करायचा होता, बट अनफॉर्च्युनेट माझ्या अनफॉर्च्युनेटली माझ्या तब्येतीमुळे आम्हाला काही बाहेर हॉटेलिंगला जाता नाही आलं. पण म्हटलं चला, तिच्या पप्पांना म्हटलं छोटीशी तरी तिला ट्रीट मग देऊया इकडे जवळच्याच कॅफेमध्ये, कारण मला खूप अशक्तपणा होता आणि बाहेरचं खायचं पण नव्हतं, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी त्या झाल्या, मॅनेज नाही झाल्या ॲक्च्युली. बट ठीक आहे, तिच्या आनंदात आमचा आनंद, ते ती पण मानली, ती काय हट्ट नाही करत जास्त. तर म्हटलं चल आत्ता आपण इकडे जाऊया आणि नंतर मग मला थोडंसं बरं वाटल्यावर आपण बाहेर मग जाऊया मग त्यानंतर. सो येस, या कॅफेला आम्ही गेलो होतो. घरी आलो, घरी येऊन बघितलं तर मम्मीची फुल तयारी चालूच होती ती लाडूची वगैरे. सकाळी तिने खारीक वगैरे फोडून वाळवून ठेवल्या, नंतर बारीक करून घेतलं दळून ते मिक्सरमध्ये, काजू बदाम तळून, म्हणजे सगळीच ओव्हरऑल तयारी करून ठेवली. हे हलीम म्हणतात याला, तर जवससारखाच वेगळा प्रकार असतो हलीम, तर ते कमरेसाठी खूप पौष्टिक असतं, म्हणजे चांगलं असतं. आणि माझ्यासाठी थोडेसे कडवट <laughs> मेथीचे लाडू करणार आहे ती, सो मखाणे वगैरे टाकून. सो येस, तिचीही तयारी चालू होती. आणि मग स्वराला आम्ही औक्षण करून घेतलं, कारण मी घरी जाणार नव्हती माझ्या तब्येतीमुळे. सो तिला इकडे मी औक्षण करून घेतलं मम्मीने आणि मी, आणि तिचे पप्पा मग तिला घेऊन घरी गेले आजी आजोबांसोबत birthday सेलिब्रेट करायला. तिकडचे व्हिडिओ काय त्यांनी काढले नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकत नाही. मग नेक्स्ट डे मम्मीचे कालच रात्रीच लाडू वळून झाले होते मस्तपैकी. हे थोडेसे मेथ्यांचे केलेले आहेत माझ्यासाठी, कारण मी म्हटलं जास्त नको करू, मला ते जाणार नाही. आणि मग हे बाकीचे विदाऊट मेथीचे, जे की सगळे खाऊ शकतात, म्हणजे स्वराला पण ते जमतील खायला. कडू तर ती काही खाणारच नाही, मी तरी जबरदस्ती खाईल. सो अशा प्रकारे हे सगळं झालेलं आहे लाडूचं काम. आणि स्वराला खूप छान छान गिफ्ट मिळालेले आहेत युनिक असे, तर ते मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवते. आत्तासाठी एवढंच. ओके, कसा वाटला हा व्लॉग मला नक्की सांगा.